म्हणून बापाने राजीनामा द्यावा असं लोक म्हटले. तेव्हा हे संगोटे आपल्याला सांगत होते की पोरांनी जे केलं त्याच्याशी बापाचा काय संबंध? अरे मग बांगलादेशमध्ये जे होतंय त्याच्याशी बागवानपुराचा काय संबंध? काय इथं घाण करायला निघालात तुम्ही? आणि ज्या ज्या देशांमध्ये ही धर्मांधता वाढते, आता परवा काल ते संविधानावरून जे प्रकार सुरू केला, हिंदू राष्ट्राचं संविधान, फाशी दिली पाहिजे यांना एका मिनिटात पकडून. या देशाच्या संविधानाचं अस्तित्वात असताना तीस तीस बिंडोक एकत्र येतात आणि कुंभमेळ्यामध्ये हिंदू राष्ट्राचं संविधान जाहीर करू सांगतात. कुंभ म्हणजे काय हो? मी का बिंडोक म्हणतो याचं परत सांगतो. कुंभ म्हणजे काय? रिकामं मडकं. रिकामा मडकांचा मेळा आहे. आणि या रिकाम्या मडक्यांपैकी तीस जण म्हणणार की आम्ही आता हिंदू राष्ट्राचं संविधान जाहीर करणार म्हणून. हिंमत कशी होते? हा देशद्रोहाचा गुन्हा आहे, तात्काळ दाखल केला पाहिजे. ही तडीपारची हिंमत नाही आहे. तडीपार जो आहे तो याच्यावर कारवाई करूच शकणार नाही. आपण नागरिक म्हणून, काल सुधीर ढवळेंशी पण माझं बोलणं झालं, ते आत्ताच त्या भीमा कोरेगावच्या प्रकारातून आले, अटकेतून सुटले. म्हटलं मी खटला दाखल करायला तयार आहे, माझी ऐपत नाही, मी वकिलाचा खर्च नाही करू शकत, पण मी देशद्रोहाचा गुन्हा दाखल करून खटला दाखल करायला तयार आहे. यात हे जे कोण तीस बिवटे आहेत त्यांच्या विरोधात. हे संविधान आपल्याला रक्षण करेल म्हणतो म्हणतो म्हणजे काय म्हणतो? संविधानाच्याच मार्गाने यांना आडवं जायचं. तुम्ही जितक्या वेळेला नादानी कराल तेवढे खटले आम्ही दाखल करू. हे जर भ्रमामध्ये राहणार असाल की फक्त निषेध करून गप्प बसू, निषेध करून गप्प बसू, वाटलं होतं निषेध केला, आम्हाला वाटलं की याची काहीतरी लाज आणि चाड असेल तर थांबेल हे, पण आता संपूर्णपणे कळलेलं आहे की तुम्ही अत्यंत निर्लज्ज माणसं आहात. तुम्ही गांधींचा खून करायला मागं पुढं पाहत नाही, या देशात तर तुम्ही कोणाचाही खून करा. आणि असं जर होणार असेल तर आता आम्हाला मिळालेल्या या संविधानाच्या प्रत्येक अधिकारानिशी तुमच्या विरोधात कायदेशीर लढू. आणि मी तर सर्व प्रकारे लढेन, रस्त्यावर असेल रस्त्यावर. तो जेव्हा मला बोलला हिंदुत्ववादी तुमच्यावर हल्ला करतील, तो पंडित, म्हटलं माझ्या गाडीचा नंबर घ्या, तुमच्या व्हॉट्सअप ग्रुपवर पाठवा म्हटलं सगळ्यांना. मी एकटाच फिरतो, मी कोणालाच बरोबर घेऊन फिरत नाही. एक या, दोन या, दहा या, नाही तर वीस या, मी कसं स्वागत करतो बघा म्हटलं. नाही म्हणाला बसलोय इथं. पण माझा देश शेवटी म्हण काय असतं शेवटी ते, हा माझा देश, या माझ्या देशातली धर्मनिरपेक्षता, या देशामध्ये.